हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी अपर्णा. कसे आहात फ्रेंड्स? स्वस्थ रहा, मस्त रहा, पॉझिटिव्ह रहा, आनंदी रहा. फ्रेंड्स, आपल्याला आपला MIND DETOX करायचं आहे, आपल्याला आपलं माइंड रिफ्रेश करायचं आहे. जसं आपण मोबाईल रिस्टार्ट करतो, रिफ्रेश करतो, तसं आपलं माइंडसुद्धा आपल्याला रिस्टार्ट रिफ्रेश केलं पाहिजे, डिटॉक्स केलं पाहिजे. जसं शरीरालासुद्धा डिटॉक्सची गरज असते. डिटॉक्ससाठी आपण औषधं घेत असतो. आपलं शरीर स्वच्छ करण्यासाठी, आपलं शरीर चांगलं राहण्यासाठी जसं आपण औषध घेतो, तसं आपलं मन चांगलं राहण्यासाठी, मन चांगलं राहण्यासाठी सुद्धा हे मनसुद्धा आपल्याला रिफ्रेश केलं पाहिजे. खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं. MIND DETOX करायचं आहे आपल्याला. माइंड, आपल्या डोक्यातील विचार, आपले जुने विचार काढून टाकायचे आहेत. आपल्याला नवीन विचार, नवीन आनंद आत्मसात करायचे आहेत. तुम्ही जर जुने विचार घेऊन बसाल तर नवीन आनंद तुम्ही घेऊ शकाल का फ्रेंड्स? नाही घेऊ शकत. जर आधीच डोक्यामध्ये, जर आधीच माइंडमध्ये जर कचरा भरलेला असेल तर नवीन विचार नाही येणार. त्यामुळे माइंड आपल्याला डिटॉक्स करायचं आहे. रिस्टार्ट मारा, फॉर्मेट मारा, जुनं गेलं ते गेलं, सोडून द्या. जुनी दुःख विसरून जायचं आहे आपल्याला. नवीन आनंद कशात आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे, हे आपल्याला आत्मसात करायचे आहेत. नवीन आनंद आपल्याला आपल्या मनात जागा द्यायची, नवीन आनंदाला आपल्या मनात जागा द्यायची आहे फ्रेंड्स. त्यासाठी आपल्याला MIND DETOX करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी रेग्युलर तुम्ही मेडिटेशन करा, तुमचं हेल्थ कसं व्यवस्थित राहील, सकारात्मक विचार करा, नेगेटिव्ह विचार सोडून द्या. नेगेटिव्ह विचार सोडायचा आहे आणि नेगेटिव्ह लोकांपासून सुद्धा आपल्याला लांब राहायचं आहे. नुसते नेगेटिव्ह विचार चालत नाहीत, तर काही वेळा असं होतं की आपल्या आयुष्यामध्ये नेगेटिव्ह लोकं खूप भरलेली असतात, त्यामुळे आपण सुद्धा नेगेटिव्ह होत असतो. नेगेटिव्ह लोकांमुळे आपल्या पण मनावरती परिणाम होत असतो, आपल्या मनावर परिणाम होत असतो, आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. त्यामुळे नेगेटिव्ह लोकं आपल्याला आयुष्यामध्ये ठेवायची नाहीत. जुनी दुःख जी काय असतील ती आपल्याला काढून टाकायची, डिटॉक्स करायची आहे, स्वच्छ करायचं आहे आपल्याला मन. आपल्या मनामध्ये घाण विचार ठेवायचे नाहीत, घाणेरडे विचार आपल्या मनामध्ये आणायचे नाहीत. स्वच्छ आनंदी विचार, चांगले विचार आपल्याला मनामध्ये आणायचे आहेत.
यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं? जुनं जे असेल ते विसरून जा, जुनी दुःख विसरून जा, नेगेटिव्ह विचार करणं थांबवा. तुम्हाला कशामध्ये आनंद मिळतो त्या गोष्टी करा. तुमचं मन ज्या गोष्टीमुळे आनंदी राहतं त्या गोष्टी करा. तुम्हाला कोणाला भेटण्याची इच्छा होते त्या व्यक्तींना भेटा. तुम्हाला कोणत्या व्यक्तींना भेटल्यावरती आनंद होतो, कोणत्या व्यक्तींशी बोलल्यावरती तुम्हाला तुमचं मन शांत होतं, स्थिर होतं, अशा लोकांना तुम्ही भेटा. असे फ्रेंड्स जवळ ठेवा. सकारात्मक फ्रेंड्स आपल्याला जवळ ठेवायचे फ्रेंड्स, जे आपलं ऐकून घेतील, आपल्याला समजून घेतील, ना की त्यांचंच रडगाणं लावतील. आपल्याला नेगेटिव्ह लोकांपासून पूर्णपणे इग्नोर करायचं, आपल्याला नेगेटिव्ह लोकांना पूर्णपणे इग्नोर करायचं आहे फ्रेंड्स. जास्त असर फ्रेंड्स संगतीमुळे होत असतो, हे कायम लक्षात ठेवायचं आहे. जशी संगत असेल तसं आपलं आयुष्य घडत असतं. आपल्याला चांगली संगत ठेवायची आहे, चांगले फ्रेंड सर्कल ठेवायचे आहे. आपल्याला उगीच गर्दी ठेवायची नाही आहे. कोणीही कोणत्याही प्रकारची माणसं आपल्याला घाणेरडी माणसं ठेवायची नाही आहेत आयुष्यामध्ये. चांगल्या संगतीची लोकं आपल्याला आयुष्यामध्ये ठेवायची आहेत. संगतीमुळे खूप मोठा फरक घडत असतो, खूप जास्त, खूप चांगला फरक घडत असतो फ्रेंड्स. जी व्यक्ती आपल्याला, जी माणसं आपल्याला समजून घेणाऱ्या असतात, आपलं ऐकल्या, आपली गोष्ट ऐकणारी असतात, आपल्याला चुका आपल्याला सांगणाऱ्या असतात, ना की दुसऱ्यांना सांगणाऱ्या असतात. आपल्या चुका आपल्याला समजावून सांगणारी लोकं आपण आयुष्यामध्ये ठेवली पाहिजेत. तर तुमचं मनसुद्धा चांगलं राहणार आहे. तुमच्या मनातल्या वाईट विचार काढून टाकल्या पाहिजेत. समोरच्याशी आपण पॉझिटिव्हरित्या <clears throat> विचार केले पाहिजेत. समोरचा जर व्यक्ती नेगेटिव्ह बोलला तर आपल्या मनामध्ये सुद्धा नेगेटिव्ह विचारच येणार आहेत. म्हणून आपल्याला नेगेटिव्ह लोकं ठेवायची नाही आहेत. आपलं मन, आपलं MIND DETOX करण्यासाठी चांगल्या गोष्टी घडण्याची गरज आहे. जुनं दुःख, ज्या काही जुन्या गोष्टी असतील त्या विसरून जा. आपल्या आयुष्यात वाईट घटना घडून गेल्या असतील तर त्या विसरून जा. त्या अजिबात लक्षात ठेवू नका, त्या डोक्यातसुद्धा ठेवू नका.
वाईट गोष्ट जेवढा तुम्ही डोक्यामध्ये ठेवाल तेवढं तुमच्या मनावरती जास्ती परिणाम होणार आहे. आणि आपल्याला आपलं मन साफ ठेवायचं आहे, स्वच्छ करायचं आहे आपल्याला मन, त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी भरायच्या आहेत. शरीर डिटॉक्स करण्यासाठी फ्रेंड्स आपण काय करतो? औषधं अशा प्रकारची घेत असतो की आपल्या शरीरातली घाण निघून जाते आणि आपलं शरीर हेल्दी राहतं. त्यामुळे तसंच आहे माइंड डिटॉक्ससाठी सुद्धा तसंच आहे. चांगल्या गोष्टी आत्मसात करा, नवीन आनंद तुम्हाला ज्याच्यामध्ये भेटत असेल त्या त्या गोष्टी करा. चांगली लोकं संपर्कात ठेवा, संवाद साधा, चांगल्या लोकांशी कॉन्टॅक्ट ठेवा, चांगल्या लोकांशी संबंध ठेवा, चांगल्या लोकांशी फ्रेंडशिप ठेवा, रिलेशन ठेवा. कधी कधी बघा आपले नातेवाईकसुद्धा आपल्याबद्दल वाईट विचार वगैरे करतात आणि दुसऱ्यांना पण तेच सांगत असतात आणि जे दुसऱ्यांना सांगत असतात तो सुद्धा मग आपल्याबद्दल वाईट विचार करतो. मग अशी लोकं आपल्याला आयुष्यामध्ये ठेवायची नाही आहेत. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये चांगलीच लोकं ठेवायची आहेत. अशा लोकांना पूर्णपणे इग्नोर करायचं आहे फ्रेंड्स. मग ते तुमचा जवळचा व्यक्ती का असेना, तुमचा जवळचा नातेवाईक का असेना, जवळचा फ्रेंड्स का असेना, जर ती व्यक्ती तुम्हाला समजूनच घेत नसेल, जर तुमच्याबद्दल वाईट चिंतत असेल, नेगेटिव्ह विचार तुमच्याबद्दल करत असेल, तर अशा व्यक्तींना आयुष्यामध्ये अजिबात ठेवू नका. अशा व्यक्तींना जागा ठेवायची नाही आपल्या मनामध्ये. आपल्याला आपलं आयुष्य हेल्दी, आपलं मन हेल्दी ठेवायचं आहे, चांगलं ठेवायचं आहे. जसा लोक आपला स्वार्थी विचार करतात ना, तसा आपण आपला स्वतःचा थोडासा विचार केल्याने काहीही फरक पडत नाही. आणि आपल्याला स्वार्थी विचार असा करायचाच नाही आहे की लोकांना फसवून आपल्याला आपलं आयुष्य कसं जाईल, आपलं माइंड कसं चांगलं राहील, आपलं मन कसं चांगलं राहील.
आपल्या मनामध्ये चांगल्या गोष्टी कशा येतील हा आपल्याला विचार करायचा आहे. लोकांना फसवून आपण करतो ती खूप मोठी वेगळी गोष्ट आहे फ्रेंड्स. हे आपल्याला आपलं MIND DETOX करण्यासाठी करायचं आहे. आपल्याला MIND DETOX करण्यासाठी आपल्याला थोडासा स्वतःबद्दल स्वार्थी विचार करायचा आहे. स्वतःबद्दल म्हणजे समोरच्याचं मन दुखवून आपला विचार करायचा असं नाही. आपल्या स्वतःच्या हेल्थबद्दल चांगला विचार करायचा, आपल्या आयुष्याबद्दल चांगला विचार करायचा आहे, आपल्या मनाबद्दल चांगला विचार करायचा आहे. आपल्या मनात वाईट विचार कसे येणार नाहीत, आपले वाईट विचार कसे आपल्याला काढून टाकायचे आहेत ह्याचा विचार करायचा आहे. आपल्या मनात वाईट विचार कसे थांबतील याचा विचार करायचा आहे. MIND DETOX करा फ्रेंड्स. MIND DETOX करणं खूप गरजेचं आहे. MIND DETOX केल्यामुळे खूप गोष्टींवरती परिणाम होतो, आपल्या आयुष्यावर परिणाम होतो, आपल्या रोजच्या जीवनात आपण जे जगतोय त्यावर सुद्धा परिणाम होत असतो. जर तुमचं मन चांगलं राहिलं, मन स्थिर राहिलं, मन स्वच्छ राहिलं तर सगळ्या गोष्टी सोप्या होतात, सगळ्या गोष्टी चांगल्या आत्मसात आपण करू शकतो. त्यामुळे MIND DETOX करायचं आहे. MIND DETOX करा, खूप गरजेचं आहे हे. स्वतःचा विचार करा, आपल्या हेल्थचा, आपल्या आयुष्याचा विचार करा. दुनिया काय बोलते याचा विचार सोडून द्या. स्वतःचं मन स्वच्छ ठेवा. समोरच्याला पूर्णपणे इग्नोर करायचं आहे. जर ती व्यक्ती आपल्याला समजूनच घेत नाही आहे तर त्या व्यक्तीला पूर्णपणे इग्नोर करायचं आहे. जर त्या व्यक्तीमुळे आपल्या मनामध्ये वाईट विचार येत असतील, नेगेटिव्ह विचार येत असतील, त्यामुळे आपण नेगेटिव्ह झालेला असतो काही वेळा अशा लोकांमुळे. अशा लोकांना पूर्णपणे इग्नोर करायचं आहे. नाही ठेवायचं अशा लोकांना आपल्याला आयुष्यामध्ये. आपल्याला आपलं आयुष्य चांगलं घालवायचं आहे. आपल्याला आपलं मन, आपलं शरीर हेल्दी ठेवायचं आहे. तर ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारा, मी नक्की त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघत जा. काही वेळा लोक व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत, मग कसे तुम्हाला व्हिडिओ कळणार?
व्हिडिओ पूर्ण बघत जा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. तुमचं एक लाईक मला प्रोत्साहन देत असतं. व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.